आणि प्रत्येक स्त्रीनी, महिलेनी आणि पुरुषांनी सुद्धा पाहावा असा हा चित्रपट त्यांनी बनवलेला आहे. त्यांच्या
अ, वामा चित्रपट पाहण्यासाठी डॉक्टर योगेशजी क्षीरसागर हे पण अ, आलेले आहेत. तर अ, योगेश भाई, आपल्याला हा पिक्चर कसा वाटला? दोन मिनिट.
आज आपल्या बीड येथीलच डॉक्टर महेश वनवे आणि त्यांच्यासोबत ॲक्ट्रेस असलेल्या करिश्माजी कुलकर्णी यांच्या उपस्थितीमध्ये वामा चित्रपटाची स्क्रीनिंग बीड शहरात तनिष्क सिनेमामध्ये होते आणि मूवी आम्ही आता इंटरव्हल झालेली आहे आणि इंटरव्हलपर्यंत आपण जर बघू शकता की इथं मोठ्या संख्येने बीडकर आनंद घेत आहेत या फिल्मचा आणि फिल्म अतिशय चांगली बनवण्यात आलेली आहे. फिल्मची शूटिंग आणि स्क्रीनिंग जर आपण बघितली तर अत्यंत नॉर्मल जीवनात ज्या घडामोडी घडत आहेत जशाच तशा त्या दिल्यात, काही हायफाय दाखवलेलं नाही. एक रिअलिस्टिक मूवी वाटते आणि आजकालच्या जीवनामध्ये आपण नुकतीच झालेली पुण्यातील घटना जर बघितली वैष्णवी हगवणेंची, तर त्याच्याशी मिळती जुळती अशी ही फिल्म आहे आणि महिला अत्याचार आणि महिला त्यातनं कशा बाहेर पडू शकतात त्यावर ही फिल्म जाणवते. आता उर्वरित अर्धा चित्रपट अजून बाकी आम्ही पाहण्याचा, पण पब्लिकचा उत्साह बघता आणि त्यांनी जी आता पाठीवर थाप दिलेली आहे इंटरव्हलपर्यंत सर्व टाळ्या वाजवत होते इंटरव्हल झाल्यावर ॲक्टर्सकडं पाहून, तर त्यावरून आपल्याला दिसतंय की फिल्म ही सुपरहिट होणार आहे आणि एवढा चांगला चित्रपट आपल्या बीडच्या भूमिपुत्राने या ठिकाणी आणलाय, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन.
आपल्या बीडच्या खचरवाडीचे सुप्रसिद्ध ॲक्टर महेश कुमारजी यांचा चित्रपट म्हणून आम्ही आज खरं तर हा चित्रपट पाहायला आलो होतो आणि जी आत्ता इंटरव्हल झालेला आहे आणि अक्षरशः अंगावर शहारे येतील असा हा चित्रपट आहे आणि प्रत्येक स्त्रीनी, महिलेनी आणि पुरुषांनी सुद्धा पाहावा असा हा चित्रपट त्यांनी बनवलेला आहे. त्यांच्या टीमचं, महेश कुमारजींचं, करिश्माताईंचं आणि फिल्म प्रोडक्शनच्या सगळ्या टीमचं मी खूप खूप अभिनंदन करते. कारण सध्या समाजात जेव्हा महिलावर अत्याचार होतात आणि त्याविषयी खूप जेव्हा बोललं जात आहे आणि त्या क्षणी तुम्ही महिला शक्तीबद्दल आणि महिला सन्मानाबद्दल जो फिल्म काढती काढलाय आणि ते खूप सुंदररित्या प्रेझेंट केलंय, त्याबद्दल खूप खूप सगळ्यांचं अभिनंदन. आणि हा फिल्म एकदा नाही तर खूप खूप परत परत पाहण्याची इच्छा व्हावी अशी फिल्म आहे. त्यामुळे प्रत्येक महिलेने आणि पुरुषांनी ही फिल्म बघावी आणि मराठी माणसांनी तर नक्कीच बघावी अशी मी एक विनंती आमच्या परिवारातर्फे आणि बीडवासियांतर्फे सर्वांना करते. धन्यवाद.